नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथामध्ये तुमचे स्वागत आहे. अनकही प्रेमकथा, एक हळवी मराठी प्रेमकथा. जर तुम्हाला कथा आवडली असल्यास कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर कथा सुरुवात करू. अविनाश आणि सायली एकाच ऑफिसमध्ये काम करत होते. सुरुवातीला ते फक्त सहकर्मी होते, पण हळूहळू त्यांची मैत्री वाढली. सायलीचं बोलणं, तिची निरागसता आणि प्रत्येक गोष्टीत सकारात्मकता पाहून अविनाश तिच्या प्रेमात पडला. सायलीला मात्र याची अजिबात कल्पना नव्हती. तिच्यासाठी अविनाश हा फक्त एक चांगला मित्र होता. दोघे अनेक वेळा सोबत फिरायला, गप्पा मारायला आणि नवीन ठिकाणी जायला जात. पण अविनाशच्या मनात काहीतरी वेगळंच घडत होतं. एके दिवशी एका सुंदर सायंकाळी अविनाशने ठरवलं की आता त्याने सायलीला आपल्या मनातलं सांगायलाच हवं. एका गोडशा कॅफेमध्ये दोघं बसले होते. "सायली, तुला कधी जाणवलंय का की आपण एकत्र असतो तेव्हा वेळ थांबल्यासारखा वाटतो?" अविनाशने धीर करून विचारलं. सायली हसली, "हो, आपली मैत्रीच इतकी खास आहे ना." अविनाशने तिच्या डोळ्यात पाहत म्हटलं, "सायली, माझ्यासाठी ही फक्त मैत्री नाही, मी तुझ्यावर खरं प्रेम करतो." सायली क्षणभर स्तब्ध झाली. तिला याची अजिबात कल्पना नव्हती. तिने हळूच उत्तर दिलं, "अविनाश, मी तुझा चांगला मित्र आहे, पण मी तुझ्यावर प्रेम करत नाही. मला वाटतं की आपली मैत्री अशीच राहिली तरच चांगलं." अविनाशसाठी हा धक्का मोठा होता. त्याने सायलीसाठी खूप स्वप्न रंगवली होती, पण तिच्या भावना वेगळ्या होत्या. तो निराश झाला, पण त्याने तिच्या निर्णयाचा आदर केला. सायली अजूनही त्याच्यासोबत वागायची, पण अविनाश मात्र बदलला होता. तो हसत होता, बोलत होता, पण आतून तुटला होता. त्याने तिच्या आठवणींना मनात ठेवून तिच्या आयुष्यातून दूर जाण्याचा निर्णय घेतला. काही महिन्यांनी सायलीचं लग्न ठरलं. अविनाश तिला शुभेच्छा देऊन पुढच्या वाटचालीसाठी निरोप घेत होता. त्या क्षणी सायलीला जाणवलं की कदाचित तिने एक सुंदर प्रेम नाकारलं होतं, पण वेळ निघून गेली होती. 4 वर्षानंतर एके दिवशी सायली एका समारंभाला गेली. तिथे अचानक तिला अविनाश भेटला. तो आधीसारखाच दिसत होता, पण त्याच्या डोळ्यांमध्ये वेगळी शांतता होती. "कसं आहेस, अविनाश?" सायलीने हळूच विचारलं. तो मंद हसला, "मस्त आहे. तू कशी आहेस?" सायली काही बोलू शकली नाही. तिला जाणवलं की ती अजूनही त्याच्याविषयी विचार करत होती. पण आता सगळं बदललं होतं. त्या क्षणी तिला प्रेमाचं खरं तत्वज्ञान समजलं. प्रेम कधी कधी पूर्ण होत नाही, पण त्याचं अस्तित्व कायम राहतं. अविनाशने प्रेम केलं, पण ते जिंकण्याचा हट धरला नाही. कारण खरं प्रेम म्हणजे जबरदस्ती नव्हे, तर प्रिय व्यक्तीच्या आनंदात समाधान मानणं असतं.